साहेबांना तुम्ही जाऊ. काय झालंय, तेच तेच बोलतोय, तेच तेच होते. तर जाधव आले होते काल, इंजिनियर, डेप्युटी इंजिनियर, ते दुसरे पण आले होते आगळे, आणि ते उतळे पण काल आले होते. आणि ते म्हणले का काम बंद करूया आपण आणि खड्डे खणतो आणि त्या ठिकाणी चेक करूया आणि गारगोटीचे दगड आपण काढून टाकूया. तर काय तसं घडलंच नाहीये. ते काल फक्त बोलले आणि आता ही कामं ही आता या ठिकाणी सुरू झालेली आहेत. हे बघा, आता हे जो आवटी ठेकेदारांनी केलेलं आहे ना, याच्यामध्ये वरती हा मिक्स करून दगड टाकलेले आहेत. याच्यातले काही दगड चांगले आहेत, काही गाऱ्याचे आहेत. हे असं मिक्स करून याच्यामध्ये चाललेलं आहे. आणि आता हे जे अधिकारी आहेत, हा बघा आता हे, तर हे जे अधिकारी आहेत, हे काय फुटले दगड लगेच. हे जे अधिकारी आहेत हे काय म्हणतायत की आता काम बंद करणार, आम्ही काढणार. काढलं तर नाही. काल एक भाषा होती ना, आज त्यांची वेगळीच भाषा झालेली आहे. आणि काम तर बंद केलं नाही, काम तर सुरूच आहे. आणि आता म्हणतायत की आपण याचं लॅब टेस्टिंग करू. लॅब टेस्टिंगचा असा विषय आहे, मातीला दगड करता येतो, सगळं मॅनेजमेंट कारभार आहे. या ठिकाणी हा रोलर चालू आहे, हा शिरजोर झालेला आहे, हा त्यांचा माज आहे, हा त्या अधिकाऱ्यांचा माज आहे. हे काम अद्यापही सुरू आहे. यांना माहिती आहे त्या लॅबचा रिपोर्ट काय येणार आहे म्हणून. यांना सर्व माहिती असल्यामुळं काम थोडं थांबवतोय. तर यांना माहिती आहे की काही केलं तरी आपलं कोण वाकडं करू शकत नाही. हा दगड आपण माती जरी दाखवली तरी याचा दगड म्हणून, हे बघा आता रोलर गेला, दगड फुटून गेले. मला काय सांगायचं काय होतं का हे दगडाने काय होतं, गाड्या जाऊन हे फुटतात. आता हा दगड आहे, हा चांगला आहे, हा फुटत नाहीये. हे बघा, हा लगेच फुटला. म्हणजे आणि हे लॅबचे रिपोर्ट इकडे पाठवणार आणि तिथं ते मॅनेज करणार आणि ओके असं येणार आणि ते आपल्याला चुत्या बनवणार की रस्त्याचा दगड तर एकदम ओके आहे, असं आहे, तसं आहे, आणि यांचे बिल काढून घेणार. ठीक आहे, मला हे संताप का होतो का हे सगळं करूनही, एवढं का ते करूनही ही कामं अशी चालू आहे. यांना माहिती आहे का काय होणार नाहीये. ह्या बातम्या किती दिवस येतील, बातम्या करतील, दमतील, गप बसतील. कारण की तसं कोणी लोकप्रतिनिधी सुद्धा लक्ष घालत नाही. तिथली सगळे गप्प आहेत. मग का गप्प आहेत देवाला माहिती. आणि लॅबचं सांगतो, अपंग व्यक्ती नसताना अपंगाचे दाखले दिले जातात, आंधळा नसताना आंधळ्याचे दाखले दिले जातात. ह्या आजपर्यंतच्या लॅबच्या याच्यामध्ये काय रिपोर्ट येतात हे जग जाहीर आहे. आणि ही टक्केवारीची कीड ही सर्वांना माहिती आहे.
आणि मग मला एक त्या जाधव यांना सांगायचंय का जाधव साहेब, तुम्ही हे जे दगड वापरले याचा टेस्ट रिपोर्ट आहे का? याची लॅबची तुम्ही टेस्ट केली होती का दगड वापरल्यापूर्वी? हा G2 चा थर आहे, खाली काय आहे? गारगोटी. याची तुम्ही टेस्ट केली का? आणि तुम्ही आता तक्रारी केल्यावर म्हणणार का लॅबचा रिपोर्ट करायचा? एकदा म्हणतात का काढून टाका, एकदा म्हणतात लॅबचा रिपोर्ट आल्याशिवाय काढायचं नाही. नक्की कितीला पार्टनरशिप आहे हो तुमची? 50% आहे का 20% आहे? काय कामं चाललेत याशी? कसला माज आहे हा? इतका माज हा बघितला नाही. इथं लोक पर्यटक हजारोच्या संख्येने येतात, त्यांच्यासाठी रस्ता चाललाय. या हरामखोरांच्या तुंबड्या भरण्यासाठी हा रस्ता नाही चालला. सगळे व्हिडिओ आहे, अनकट आहेत, काय घेणं देणं नाहीये, सगळं चालू आहे. या खा लुटा जा, असाच प्रश्न आहे. हे काय इथंच नाही, सगळीकडे जिथं जा तिथं तेच चाललंय. झाला रस्ता, रिपोर्ट येणार ओके. मी आज सांगतो दर्शकांनो, याचा रिपोर्ट येणार ओके, दगड चांगला आहे, याचा रिपोर्टचा मी अहवाल आज सांगतो. आणि हे कामावरती डांबर पाडणार, काम परफेक्ट होणार, बिल निघणार, याची बिल निघणार. पुढच्या वर्षी हा रस्ता वाहून गेला असणार, खड्डे पडलेले असणार. अधिकारी म्हणणार पाऊस जास्त पडला त्यामुळे खड्डे पडली. सगळीकडे घाण करून ठेवलेली आहे अक्षरशः. या अहो तो ठेकेदार फक्त पैसे कमवतोय हो, पण हे अधिकारी काय खातात का? सरकारच्या पैशांनी पगार घेतात, गाड्या बिड्या यांना दिलेल्या असतात, हे करतात काय? बाबा टेस्ट रिपोर्ट केला होता का या खडीचा? आता एका दिवसामध्ये 7 मजली स्लॅबची इमारत बांधण्यासारखं झालं हे. अगोदरचा तुमचा GSW म्हणजे तो बेस असतोय, तो बेस होऊन द्यावा लागतो, रोलिंग करावं लागतं, कडक होऊन द्यावा लागतो तो. त्यानंतर जीवन 60 mm 40 mm तुमची छोटी खडी टाकावी लागती का ते भेगात मध्ये बसण्यासाठी. अहो तुम्ही सगळा रस्ता एकदम केला ना.
आता तुम्ही काय म्हणता? मला काय कळत नाही ना, आम्ही वरिष्ठ गुणवत्ता नियंत्रकांना कळतं. मग तुम्ही काय काय खाता काय? तुमच्या डोक्यात काय किडे पडलेत काय? का डोळे काय गेले का? का डोळ्यांच्या गारगोट्या झाल्या का? हे गारगोटी दिसती नाही का तुम्हाला? खूपच संतापाचा उद्रेक होतोय. काय डोळ्यासामनी ही चुकीची कामं होतात आणि हे आपल्याला आव्हान देतात काम चालू ठेवून. म्हणजे जसं काय छळायचं कसं एखाद्याला, काम वाईट करायचंच करायचं, अधिकारी मान्य करणार, काढून घेतो ना अमकं करतो, मग कशाला काढायला लावलं ती खडी? सर्वसामान्य जनतेच्या पैशावर कशा पद्धतीचा डल्ला चालू आहे हे दाखवा. आणि कुठं घडते? शिवजन्मभूमीमध्ये आणि पर्यटन तालुका आहे. लाज वाटती पर्यटन तालुक्याची. आता खड्डा म्हणजे पर्यटन तालुका, लोकांनी यायचं नाही खड्डा बघून, रिटर्न जायचं, फक्त पैसे कमवायचे. या ठेकेदारांनी कशी घोडीला घोडा लावलाय, विकास कामं नारळ फोडाय कसे येतात पटापटा. मला काय बोलायचं नाही, मला राजकारण काय ते तिकडे चुलीत गेलं. हे या ठिकाणी जे चुकीची कामं चाललेली आहेत, याला जी अशी यंत्रणा ही जी पाठीशी घालत आहे, ही सडलेली यंत्रणा आहे, हे दाखवायचा, ही नागडी यंत्रणा आहे, तुम्हाला दाखवायचा प्रयत्न आहे. हे काय माझा एकट्याचा लढा नाही, मी वारंवार तेच सांगतोय, मला काय घेणं देणं नाहीये, मी काय रोज काय रस्त्याने जाणार नाही. बाकीचे लोकांनी बोललं पाहिजे, लोक मागून बोलतात, भाऊ तुमचं चांगलं काम आहे, गावातली गाडगीर लोकांतली काही तरुण येऊन मला मिळाले तर तुमचं काम चांगलं आहे, असं आहे तसं आहे. ते मारुती वाळे पण मगाशी भेटले होते. पण तुम्ही कॅमेरा पुढे बोला, आमदारांना फोन करा, खासदारांना करा, माजींना करा. हा व्हिडिओ मी पॉज करतोय. सर्वांना विनंती आहे, काय मी काय माझ्या एकट्याचं भांडण नाही, सर्वांचं भांडण आहे. आमदारांना फोन करा, खासदारांनाही करा, माझी विनंती, नाही फोन करा तर रिक्वेस्ट करा. हे काम तुम्हाला कसं जर तुम्हाला चांगलं वाटत असेल, मी जरा विनाकारण करतोय तर ते सोडून, पण तुम्हाला वाटत असेल का हे चुकीचं चाललंय तर तुम्ही फोन करा किंवा मेसेज करा, ही माझी विनंती आहे. म्हणजे काय होईल, एक दबाव गट निर्माण होईल. काय इथं काय गेंड्याच्या कातडीची सुस्तावलेली लोक आहेत, पण बघूया आपण एक ट्राय करून, नाही तर तिकडे पेटलं ते काम, मातीत करा नाही तर वाळूत करा नाही तर पाण्यात करा, काय माझं जाणार आहे एकट्याचं, मी कशाला इथं राव राव यायचं. धन्यवाद. JUNNAR TIMES Naneghat.